ग्रामीण भागात आरोग्य सुविधा पुरविणारा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य विभाग म्हणजेच एन आर एच एमचे कार्यालयच गायब झाले आहे. काय म्हणता, चक्क एन आर एच एम विभागच गायब झाला? हे ऐकून प्रत्येकजण आश्चर्यचकित झाले असेल, पण हे खरं आहे. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागात अठ्ठावन्न प्राथमिक आरोग्य केंद्र कार्यरत आहे. या सर्वांना एन आर एच एम म्हणजेच राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य विभागामार्फत औषधी आणि इतर साहित्याचा पुरवठा करण्यात येतो. परंतु या विभागाचे कुठलेही कार्यालय जिल्हा परिषदेच्या मुख्यालय परिसरात आढळून येत नाही. सामान्य नागरिकांना काही काम आल्यास त्यांना इतरत्र फिरावे लागते किंवा विचारणा करावी लागते, पण कार्यालय काही सापडत नाही. विशेष म्हणजे या विभागावर नियंत्रण ठेवण्याचे काम जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे आहे. अकोला येथील आरोग्य उपसंचालक कार्यालय अंतर्गत एन आर एच एमचे मुख्य कार्यालय आहे, परंतु जिल्ह्यात कार्यालय कुठे आहे हे अद्यापपर्यंत माहिती नाही. कोविडच्या काळात ग्रामीण भागात जिल्हा आरोग्य विभागाअंतर्गत एन आर एच एम विभागामार्फत तब्बल दहा कोटींचा खर्च करण्यात आला आहे. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रालाही औषधी पुरवठा करण्यात आला होता. सदर कार्यालय नेमके कुठे आहे अशी विचारणा जिल्हा परिषद परिसरात कुणाला केली तर त्याला देखील या कार्यालयाचा पत्ता माहीत नाही. विशेष म्हणजे एन आर एच एम कार्यालयामार्फत नेमके काय काम केल्या जातात किंवा कुठल्या योजना राबविल्या जातात याची देखील माहिती मिळत नाही. अमरावती जिल्हा परिषदेच्या परिसरात एन आर एच एम विभागाच्या जाहिराती झळकत आहे, मात्र कार्यालय नेमके कुठे आहे याची कुणालाही माहिती नाही. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.